राज्यातील लाखो बहिणी मला मिळाल्या तुमच्या रूपाने, हे माझं भाग्य आहे.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Marathi Inspired YouTube चॅनलमध्ये. तर बघा, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी live घोषणा केलेल्या आहेत महिलांसाठी. माझी लाडकी बहीण योजनेविषयी त्यांनी महत्त्वाच्या घोषणा केलेल्या आहेत. तसेच काही निर्णय सुद्धा त्यांनी सांगितलेले आहे. महिलांच्या लाखो संख्येने महिला तिथं हजर आहेत. तर बघूया आपण व्हिडिओमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महिलांसाठी काय घोषणा केल्या आणि लाडकी बहीण योजनेविषयी काय मोठी अपडेट दिलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
फक्त रक्षाबंधन किंवा फक्त भाऊबीजेची नाही आहे, ही योजना दर महिन्याला सरकारकडून माहेरचा आहेर माझ्या भगिनींना मिळणार आहे. ही कायमस्वरूपी आहे आणि म्हणून हा शब्द तुमच्या या भावाचा आहे. गॅस सिलेंडर 3 मोफत देण्याचा निर्णय देखील आपण घेतलाय. आणि त्यात का घेतला? संसाराला थोडा हातभार लागेल, संसाराची चिंता कमी होईल. परवाच आम्ही या योजनेचा देखील GR काढलाय. आणि त्यामुळे मी आपल्याला एवढंच सांगतो, मुलीचा जन्म झाल्यापासून 18 वर्ष होईपर्यंत 1 लाख रुपये सरकार, तोही निर्णय आपण घेतलाय. कारण मुलींना लखपती करण्याची योजना देखील आपल्या सरकारने केली आहे. आता मुलींचं उच्च शिक्षण, कुणाला इंजिनियर व्हायचंय, डॉक्टर व्हायचंय, वकील व्हायचंय, त्याची सगळी अख्खी 100% फी माफ करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे. मला एकदा रात्री फोन आला 12:30 वाजता, एका मुलीने 50% फी आपण सरकार भरत होतो, 50% पालकांना भरायची होती, ती 50% देखील पालक भरू शकले नाहीत, म्हणून त्या मुलीने आत्महत्या केली. कशाला पाहिजे सरकार? मी रात्री 1:45 वाजता संबंधित मंत्री चंद्रकांत पाटील यांना फोन केला आणि त्यांना सांगितलं, मुलींची 100% फी आपण माफ करूया. तो निर्णय आपल्या सरकारने घेतला. हे सरकार हे सर्वसामान्यांचं आहे. एसटी मध्ये आपल्याला 50% सवलत दिली. माझ्या भगिनी प्रवास करतायत की नाही एसटी मध्ये? एसटी मध्ये प्रवास करताना आपण बघा, हात वरती करा. बापरे, एसटी तोट्यात होती, तुमच्या 50% सवलतीमध्ये एसटी पण फायद्यात आली.
आणि म्हणून आज एका वर्षामध्ये मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण योजनेत एका वर्षात 2 कोटी महिलांना याचा फायदा झाला. खरं म्हणजे महिलांचे बचत गट आपण मजबूत करतोय, उमेद मार्टचं ऑनलाईन मार्केटही आपण उपलब्ध करतोय, 2.5 लाख सेल्फ हेल्प ग्रुपला आपण मदत करतोय आणि म्हणून 22 कोटी रुपये सरकारने व्याज देखील भरलंय. आणि म्हणूनच आम्ही बोलत नाही, प्रत्यक्ष कृती करतो आणि ती कृती या महिला सक्षमीकरणातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून आपण पुढे नेतोय. मला सांगा, विरोधक म्हणतात की ही योजना फक्त निवडणुकीपर्यंत आहे. मी आपल्याला सांगतो, ही योजना सुरू करायला आम्ही 1 वर्षापासून याचं नियोजन करतोय. 1 वर्षापूर्वी काही निवडणुका होत्या? आम्ही लेक लाडकी योजना 1 लाख रुपयाची 8-9 महिन्यापूर्वी सुरू केली, तेव्हा काही निवडणुका होत्या? आणि मला सांगा, निवडणुका झाल्यानंतर देखील ही योजना सुरू झाली पाहिजे, राहिली पाहिजे ना, कायम सुरू राहिली पाहिजे ना, सांगा मला. आणि ही योजना मी सांगतो निवडणुकीसाठी आम्ही आणलेली नाही, माझ्या बहिणींना आधार देण्यासाठी आणलेली आहे. आणि म्हणून ही योजना कायमस्वरूपी सुरू राहणार, हा तुमच्या या मुख्यमंत्री भावाचा शब्द आहे. विरोधकांच्या पोटात दुखलंय, त्यांचा पराभव दिसू लागलाय, म्हणून कोर्टामध्ये कोणाला तरी पाठवलं त्यांनी. पण मला विश्वास आहे का ही योजना बंद व्हावी म्हणून काय तुम्हाला पैसे मिळाले तर तुम्ही आमच्या, मी असेल, देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, आम्ही सगळ्यांनी मिळून सरकारने या निर्णय घेतला. मग हे सरकारला निर्णय भेटेल, श्रेय मिळेल आणि निवडणुकीमध्ये आपला पराभव होईल, अशा प्रकारची धास्ती त्यांना झाली आहे. आणि म्हणून कसंही करून या योजनेला बदनाम करायचं, या योजनेला खोडा घालायचा, या योजनेसाठी कोर्टामध्ये जायचं, या योजनेसाठी स्टे घ्यायचा, अशा प्रकारचा प्रयत्न त्यांनी केलाय. पण मला विश्वास आहे माझ्या लाडक्या बहिणींवर कोर्ट न्यायालय देखील अन्याय करणार नाही, तो देखील न्याय देईल.
आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, तुम्ही जी हे लोक खोडा घालतायत यांना बरोबर लक्षात ठेवा. हे कपटी सावत्र भाऊ आहेत. हे सावत्र भावांपासून सावध राहणार ना तुम्ही. तुम्हाला योजना देणार महायुतीचं सरकार, तुम्हाला मी सांगतो, निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही हे निर्णय घेतलेला नाही. ही आमची प्रिंटिंग मिस्टेक नसणार. निवडणुकीमध्ये म्हणायचं निवडणुकीचे चुनावी जुमले आहेत, परंतु हा जुमला नाही. खऱ्या अर्थाने आपल्याला कायमस्वरूपी सर्व जातीपातीच्या महिलांना ही योजना लागू होणार आणि ती कायम सुरू राहणार, हा माझा शब्द आहे. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी तरतूद केलेली आहे बजेटमध्ये, अर्थसंकल्पामध्ये, अधिवेशनामध्ये तुम्ही ऐकलं असेल, अर्थमंत्री अजितदादांनी यावर आपलं भाषण दिलंय की ही योजना जी आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, ही कायम सुरू राहणार. यामध्ये.